Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये सत्र न्यायालयाच्या कामकाजासाठी बी एस एन एल इमारत ताब्यात घेण्याची मागणी माजी अध्यक्ष ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांची आमदार गोपीचंद पडळकरांकडे मागणी. जत सत्र न्यायालयाच्या नवीन भव्य इमारतीचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत न्यायालयाचे कामकाज बंद पडू नये म्हणून भारत संचार निगम लिमिटेड बी एस एन एलची इमारत ताब्यात घेऊन तात्पुरत्या स्वरूपात न्यायालय सुरू करावे अशी ठोस मागणी जत बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केली आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना भाजपा आमदार विकासपुत्र श्री गोपीचंद पडळकर यांनी या विषयावर पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. ॲडव्होकेट खटावे म्हणाले की जत आणि कवठेमहांकाळ येथे अतिरिक्त सत्र न्यायालय आणि वरिष्ठ दिवाणी न्यायालय सुरू करण्यास उच्च न्यायालयाने तत्वतः मान्यता दिली आहे. जिल्हा न्यायालयाने नऊ मे दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयाकडे या न्यायालयासाठी प्रस्ताव पाठवला होता. सध्या या दोन तालुक्यातील आठशे एक्कावन्न फौजदारी खटले आणि नऊशे वीस दिवाणी दावे प्रलंबित आहेत. न्याय मिळवण्यासाठी नागरिकांना अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतरावरील सांगलीला जावे लागते. ही स्थिती अत्यंत गैरसोयीची असल्याचे त्यांनी सांगितले. उच्च न्यायालयाने ही मागणी मान्य करून सांगलीच्या प्रमुख जिल्हा न्यायाधीशांकडे पत्र पाठवले आहे. न्यायालयीन कामकाजासाठी व निवासस्थानासाठी सरकारी जागा उपलब्ध करून देण्याचे आदेशही त्या पत्रात आहेत. न्यायालय आपल्या दारी ही संकल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी जत आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी सत्र न्यायालय सुरू होणे गरजेचे आहे असे खटावे यांनी नमूद केले. दरम्यान जत येथे आर आर कॉलेज रस्त्यावर पशुवैद्यकीय दवाखान्याशेजारी सत्र न्यायालयाची अत्याधुनिक इमारत उभी राहत असून या बांधकामासाठी एकतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मात्र इमारत पूर्ण होण्यास काही काळ लागणार असल्याने बी एस एन एल कार्यालयाची पश्चिम बाजूची दोन मजली आर सी सी इमारत एकशे सदतीस चौरस मीटर तात्पुरती वापरणे योग्य ठरेल अशी सूचना जिल्हा सत्र न्यायाधीशांनी दिली असल्याचे खटावे यांनी सांगितले. जत सत्र न्यायालय मंजूर होऊन वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. केवळ जागेअभावी कामकाज सुरू होऊ शकले नाही. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांनी तात्काळ पुढाकार घेऊन बी एस एन एल इमारत ताब्यात मिळवावी आणि सत्र न्यायालयाचे कामकाज तातडीने सुरू व्हावे अशी ठाम मागणी ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.